Big Boss मराठीच्या घरात गेल्या आठवड्यात aarya Jadhavने निक्कीच्या कानाखाली लगावल्याची घटना घडली होती. या प्रकरणानंतर ritesh Deshmukhने सर्वप्रथम आर्याला तिने केलेल्या कृत्याचा जाब विचारला. त्यानंतर तिला बाजू मांडण्याची संधी दिली. आर्याने स्वतः देखील आपल्या हाताने चूक झाल्याचं कबूल केलं. या संपूर्ण प्रकरणावर बिग बॉसने अंतिम निर्णय घेत आर्याला घरातून बाहेर केलं. तिला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आल्यावर आर्याचे चाहते आणि बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांमध्ये नाराजी पसरली आहे. यापूर्वी निक्कीने धक्काबुक्की करणं, नखं मारणं, कपडे खेचणं असे प्रकार केल्याने मराठी कलाकारांकडून ती सुद्धा समदोषी असल्याच्या पोस्ट अनेक मराठी कलाकारांकडून करण्यात आल्या होत्या. मात्र एखाद्यावर हात उचलणं हा बिग बॉसच्या घरात सर्वात मोठा विनयभंग असल्याचं सांगत आर्याला बाहेर काढण्यात आलं. आर्याने घराबाहेर आल्यावर सोशल मीडियावर हार्टब्रेक इमोजी शेअर केला होता. तर सोमवारी इंस्टाग्राम लाईव्ह सेशन घेत तिने हा संपूर्ण घटनाक्रम चाहत्यांना सांगितला. तसेच या घटनेवर रॅप करत आर्याने तिचं रोखठोक मत मांडलं आहे. बिग बॉसमुळे आर्या एवढे दिवस तिच्या घरापासून दूर होती, पण आता आर्या तिच्या घरी अमरावतीला परतली आहे. बिग बॉसमधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला असला तरी आर्याचं अमरावतीमध्ये मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तिच्या गाडीच्या आजूबाजूला चाहत्यांनी गर्दी केली होती. त्यामुळे तिने चाहत्यांसोबत सेल्फी काढले. शेवटी कुटुंबियांना पाहताच आर्याने लगेच आईला मिठी मारली. लाडक्या लेकीला पाहून तिच्या आईला अश्रू अनावर झाले होते. आर्याच्या सगळ्या चाहत्यांनी तिचं व तिच्या कुटुंबियांसह उत्साहात स्वागत केलं. दरम्यान लोकांनी दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आर्याने इंस्टाग्रामवर लाईव्ह सेशन घेत सोमवारी सर्वांचे आभार मानले. मला ट्रॉफी नको, तुम्ही सगळे माझ्यासाठी ट्रॉफी आहात, असं यावेळी आर्या म्हणाली होती. सध्या तिचे सगळे चाहते आणि प्रेक्षक वर्ग शो पाहून आर्याची आठवण काढत आहेत. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.